आणि हे होण्यासाठी असे उपक्रम राबवले गेले पाहिजेत आणि माझ्यासारख्या ग्रामीण भागातील मुलांना संधी दिली पाहिजे असे मला वाटते. या कार्यक्रमात मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद. मुलं हे खरं आपलं एक मोटिवेशन असतं. आपण सर्वजण जे काम करतो ते या मुलां.
आपण स्पर्धेच्या या राज्यस्तरीय स्पर्धांसाठी उपस्थित असलेले सर्व जिल्ह्यातील शिक्षक आणि सहभागी विद्यार्थी, सर्व मान्यवर, तसेच ह्या परिषदेत ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे सन्माननीय संचालक श्री रेखावार सर आणि सर्व मान्यवर अधिकारी. आज सकाळपासून परीक्षणाचं काम चालू होतं आणि प्रश्न असा पडत होता की कुठल्या प्रकल्पाला आणि कुठल्या इनोव्हेशनला, म्हणजे कशा प्रत्येकच इनोव्हेशन अत्यंत उत्तम होतं. म्हणजे खरोखर जिल्हा स्तरावरून इथं ज्या पद्धतीने इनोव्हेशन्स यायला पाहिजे होते त्या पद्धतीने इनोव्हेशन्स आल्याचं इथं स्पष्ट दिसत होतं. आपण सर्वांनी स्टॉल्सला भेटी दिलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, विद्यार्थ्यांमध्ये जो आत्मविश्वास दिसून आला तो अगदी वाखाणण्याजोगा होता. म्हणजे त्यांनी प्रत्येक प्रेझेंटेशनची, त्यांनी जे इनोव्हेशन सादर केलेलं आहे त्या अनुषंगाने अगदी परिपूर्ण.
हे पुढे जाऊ पाहणारे विद्यार्थी मित्र आणि सहकाऱ्यांनो, बाहेर वसंत सुरू झालेला आहे. संपूर्ण रान बदललंय. जर तुम्ही नीट निरीक्षण केलं तर वसंतामध्ये सर्व झाडांना नवी पालवी फुटते, नवे अंकुर फुटतात आणि एक सर्जनाचा नवा सोहळा संपूर्ण रानावनामध्ये आणि परिसरात सुरू होतो. मला वाटतं तसाच एक नव अंकुराचा एक सोहळा आज इथे सुरू आहे. नवनवीन विचार करणारी, नवीन नवीन कल्पना घेऊन येणारी अनेक कोवळी अंकुर आज इथे उपस्थित आहेत आणि त्यांच्याशी बोलता येतंय हे मी माझं भाग्य समजतो. मुलं, मला खरं तर एक खूप छोटीशी कविता आठवली या निमित्ताने की हे मुलं काहीही करू शकतात आणि मुलांच्या मनात आलं तर ते संपूर्ण जग बदलू शकतात. एक सर्वेश्वर दयाल सज्जन नावाचे एक कवी आहेत आणि त्यांनी असं म्हटलंय की अगर कहीं मिलती बंदूक, आणि तो मुलगा काय म्हणतो बघा की अगर कहीं मिलती बंदूक तो मैं करता दो टूक, अगर कहीं मिलती बंदूक तो मैं करता दो टूक, निकाल नली बनाता पिचकारी, रंग देता ये दुनिया सारी. म्हणजे हिंसेचं प्रतीक असणाऱ्या बंदुकीचं रूपांतर रंगीबेरंगी पिचकारीत करण्याची क्षमता कोणात असेल तर ती या मुलांमध्ये आहे. आणि तुम्ही तर विज्ञानाची कास धरलेली आहे. हे जगात मी नेहमी सांगतो की माणूस माणसाचं वेगळेपण कशामध्ये आहे तर ते दोन गोष्टीमध्ये आहे. एक तर माणूस कल्पना करू शकतो आणि त्या कल्पनांना आपल्या भाषेच्या माध्यमातून अभिव्यक्त करता येतं. त्यामुळे इतकी मोठी देणगी लागलेला आपल्याला माणूस, तेच ज्यावेळेस त्यांनी विज्ञानाचा हात धरला आणि पुढे येत गेला तेव्हा संपूर्ण जग बदललं. तुमच्यामधून सुद्धा असेच वैज्ञानिक निर्माण होणार आहेत आणि देशालाच नव्हे तर जगाला एक वेगळी दिशा देणार आहे. कारण अनेक जर मी तुम्ही जर विज्ञानाची अनेक पुस्तक वाचाल तर तुमच्या लक्षात येईल की वैज्ञानिक होणं सोपं नसतं, त्यासाठी अपार कष्ट लागतात, कायम नवीन नवीन कल्पनाशक्तीवर खेळावं लागतं, लढावं लागतं, संघर्ष करावा लागतो, तेव्हा कुठे एखादा शोध लागतो. पण तो शोध संपूर्ण जगाचा चेहरा बदलू शकतो, हे आपण पाहिलेलं आहे. त्यासाठी असे वैज्ञानिक होण्यासाठी आणि नवीन विचारांसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि या निमित्तानं एक छोटीशी गोष्ट सांगतो की आम्ही तुम्हाला या निमित्ताने किशोरचे विज्ञान विषयक खंड देणार आहोत. आम्ही किशोर पण नेहमी सांगतो की आमची भूमिका एकच आहे की मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजविणे. त्यामुळे तो तुमच्यात रुजावा आणि तुमची भावी पिढी आम्हाला पण आणि या देशाला पण आणि सबंध विश्वाला नवी दिशा देणारी ठरावी, यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयाचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
ते सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे.